नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की आता वसू आत्याचे कारस्थान अखेर सगळ्यांसमोर उघड झालेले असतं. तेव्हा वसू आत्या नंदिनीचे हात जोडून माफी मागत असते की नंदिनी, खरंच मी चुकले ग, तुम्हाला माझ्या लेकीसारखी आहेस मला, पण आज मी तुझी खूप मोठी गुन्हेगार आहे, मला माफ कर, तू मला जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे, पण आम्हाला तुझ्यापासून दूर करू नकोस, मला हे घर सोडायला लावू नको. तेव्हा नंदिनी म्हणते की या घरातल्या सगळ्यांसमोर, माझ्या माणसांसमोर तुम्ही मला खोटं पाडलं, माझा किती मोठा अपमान केला तुम्ही, मला लग्नातून किडनॅप करून जीव मारण्याचा प्रयत्न केला, त्या नीच खालच्या थराला तुम्ही जाताना जरा तर लाज वाटली नाही का तुम्हाला? पण आता मी तुम्हाला शिक्षा देणार नक्की. आजपासून तुम्ही घरातली सगळी कामं करायची, आपल्या घरातल्या ज्या कामवाल्या बाया आहेत त्या सगळ्यांच्या जागी तुम्ही दोघींनी सगळी कामं करायची, असं नंदिनी म्हणते. रम्या नंदिनीला म्हणते की या वयामध्ये तू माझ्या आईला घरात काम करायला लावणार आहेस का? तेव्हा नंदिनी म्हणते ते एकट्यात नाही तर रम्या त्यांच्यासोबत तू सुद्धा काम करणार आहेस, सगळी कामं करा, म्हणजे धुणं भांडी तसेच फरशी पुसायची सगळं कामं तुम्ही करायचे, झाडलोट वगैरे, म्हणजे दोघींची ही शिक्षा आहे, तुमची शिक्षा आता याच ठिकाणी चालू होत आहे. तर नंदिनी रम्याला म्हणते की रम्या जा पटकन आता तेवढ्या किचनमध्ये भांड्याचा ढिगारा पडला आहे, ते सर्व भांडी घासून घे. तर मित्रांनो, आता नंदिनी या दोघींनाही खूप मोठी शिक्षा दिलेली आहे, त्यामुळे आता या दोघी पुन्हा काही कारस्थानं करतील का हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.